नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मराठी सिरियलमध्ये आता एक धमाकेदार असा प्रोमो आपल्या समोर आलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण बघू शकता की संकर्षण जो आहे तो घरामध्ये आता परीक्षा घेत आहे की घरामध्ये कोण सगळ्यात बेस्ट सून आहे, ती कोण सुगरण आहे हे बघण्याचा आता इथं जी आहे तीच परीक्षा चालू आहे. आणि त्यानंतर संकर्षण जो आहे तो सगळ्यांना काही काही रेसिपी देत असतो, पण तो सुद्धा खूप हुशार असतो आणि तो खूप विचार करून सगळ्यांना रेसिपी देत असतो. त्यात त्याने ऐश्वर्याला रेसिपी दिलेली असते ती म्हणजे झुणका भाकरची, कारण त्याला माहिती आहे ऐश्वर्या ही खूप मॉडर्न आहे, त्यामुळे तिने सगळे मॉडर्नच पदार्थ खाल्लेले असणार. तिनं झुणका भाकर कशी बनवतात, कशी असते हे सुद्धा तिला माहीत नसणार आहे. त्यानंतर त्याने जो आहे तो वरण आणि बट्टा हा जो दिलेला असतो तो दिलेला असतो ताराला, कारण की ताराला काहीही दिलं तरी तिला ते काहीच त्यातलं माहीत नसतं आणि काय असतं ते सुद्धा तिला कळणारं नसतं. मित्रांनो, आपण पाहतो की आपण इकडे अमृताला मात्र पदार्थ दिलेला असतो मलेशियन लस्का. अमृताला मलेशियन लस्का दिलेला असतो, कारण की अमृताला सगळे मराठीमुळे जे पदार्थ आहेत ते अगदी परफेक्ट बनवता येत असतात, पण तिला असं काही वेगळं बनवायला तिला सांगितलेलं असतं मित्रांनो. आणि त्यानंतर आपण बघतो की सावलीला जे काही दिलेलं असतं ते सुद्धा अगदी वेगळंच असतं. ते असतं ते म्हणजे जपानी सुशी तिला दिलेली असते बनवण्यासाठी आणि तिला त्याबद्दल काहीच माहीत नसतं. मग आता त्यांची वेळ स्टार्ट होते. संकर्षण म्हणतो तुमची वेळ स्टार्ट झालेली आहे आणि तुम्ही आत्ताच्या आत्ता आता बनवायला चालू करा आणि त्या वेळेतच तुम्हाला ते सगळं बनवायचं आहे. तर कोणाच्या हाताला चांगली चव आहे हे आपल्याला आता माहीत करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता तिलोत्तमा सगळ्यांना ऑल the best देत असते. आता इकडे सगळेजण एकदम उत्साहाने प्रयत्न करत असतात की आपणच एकदम बेस्ट सून होण्याचा ते प्रयत्न करत असतात. आणि त्यानंतर आपण पाहतो की इकडे आता सगळेजण तयारीला लागलेले असतात. ऐश्वर्या, अमृता, तारा आणि सावली एकदम आपल्या परीने सगळं काही बेस्ट करायचा प्रयत्न करत असतात. आता सावलीला प्रश्न पडतो की ही नक्की रेसिपी आहे तरी काय, तिनं कधीच याविषयी आपल्याला कधी माहितीसुद्धा तिने घेतलेली नसते. जपानची सुशी हे काय आहे हे तिला देखील माहीत नसतं. मग ती सारंगला याबद्दल विचारते, सारंग कशी असते ही, याच्यामध्ये काय काय असतं. मग सारंग तिला रेसिपीबद्दलची थोडक्यात माहिती देतो की कशा पद्धतीची रेसिपी असते म्हणून. आणि त्या पद्धतीने सावली तिचं डोकं लावते आणि ती रेसिपी बनवायचा प्रयत्न करत असते. आणि त्यानंतर आता इकडे ऐश्वर्याला सुद्धा काही माहीत नसतं की झुमका वगैरे काय असतो ते. मग ती नीलच्या मदतीने सगळे करत असते. ताराला तर काहीच माहीत नसतं, तरीही सोहम आणि तारा प्रयत्न करत असतात. इकडे मात्र राजकुमार आणि अमृतामध्ये अमृता सगळं काही जे आहे ते करत असते. राजकुमार आपला बघत तिथे उभा राहिलेला असतो. तर आता सगळ्यांचं सगळं काही बनवून झालेलं असतं. टाईमअप होत आलेला असतो. संकर्षण म्हणतो, आता टाईमअप होत आलेला आहे, तुम्ही लवकर पटापट आवरा आणि आपले डिश जे आहे ते सजवून घ्या म्हणून. आणि आता आपल्याला कळणार आहे की कोण आहे खवय्यांचा खवय्ये ते. आणि त्यानंतर आता सगळं त्यांचं टेबलवरती मांडलेलं असतं. आता सगळं टेस्ट करून बघणार असते ती म्हणजे तिलोत्तमा, चंद्रकांत आणि संकर्षण. आणि त्यानंतर आता पहिल्यांदा जातात ते म्हणजे अमृताच्या टेबलवरती. अमृताच्या टेबलवरती गेल्यानंतर अमृताने खूप छान अशी डिश बनवलेली असते. तिलोत्तमा आणि संकर्षण तिची खूप चांगल्या पद्धतीने तारीफ करत असतात, पण तिने थोडीशी सजवण्यामध्ये थोडीशी गडबड केलेली असते, कारण की राजकुमारने तिला काहीच मदत केलेली नसते. ती एकटीच सगळं काही आहे ते डोकं लावून करत असते. त्यानंतर ती जाते ती म्हणजे सावलीच्या टेबलवरती आणि सावलीने खूप छान अशी डिश सजवलेली पण असते आणि सगळे तिची डिश टेस्ट करून बघतात. तर डिश अगदी छान झालेली असते. तर संकर्षण म्हणतो की काय तुम्ही काय सांगाल या डिशबद्दल, तुम्ही कधी खाल्ली आहे का ही डिश म्हणून. त्यानंतर मात्र सावली सांगते, नाही मी तर ही डिश कधी खाल्ली देखील नाही आहे. तर संकर्षण म्हणतो, खाऊन बघा मग एकदा. मग तो सावलीला डिश खायला सांगत असतो. तर सावली ती डिश खात असते. तर नंतर सारंग ते त्यांना सांगतो की सावलीने ही डिश कधी खाल्ली देखील नाही आहे. मग तरीसुद्धा संकर्षण विचारतो, एवढी छान डिश तू कशी काय बनवलीस? तेव्हा सारंग सांगतो की तिने मला विचारलं होतं की या डिशमध्ये काय काय असतं म्हणून आणि कशी दिसायला असते म्हणून, आणि तेवढंच मी तिला सांगितलं होतं आणि तेवढ्यावरून तिनं ही डिश बनवली आहे. तेव्हा संकर्षण म्हणतो, वाव, खरंच सावलीच या घरची सुगरण असणार आहे, कारण की मला तर असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय मावशी? तर मावशी म्हणत असते की हो, छान बनवले सावलीने डिश, पण आपण बाकीच्यांचं पण पाहिलं पाहिजे की त्यांनी कशा पद्धतीने बनवलं पाहिजे आणि त्यामुळे आपण डायरेक्ट असं नाही लगेच सांगू शकत. त्यामुळे संकर्षण म्हणतो, हो हो, आपण त्यांचं पण बघूयात म्हणून. आणि त्यानंतर जातात ते म्हणजे ताराकडे आणि ताराने मात्र तिला काहीच चांगलं जमलेलं नसतं, कारण की तिला स्वयंपाकातलं काही माहीत देखील नसतं आणि कशामध्ये काय टाकतात हे सुद्धा तिला माहीत नाही. आणि सोहमलासुद्धा जास्त काही स्वयंपाकातलं माहीत नसल्यामुळे त्यांनी प्रयत्न हा केलेलाच असतो. त्यामुळे त्यांची टेस्ट केल्यानंतर त्यांना काही जमलं नाही असं प्रेक्षकां जे स्पर्धक आहे त्यांच्या तोंडावरून बघून आपल्याला कळतं ते. त्यानंतर जातात ते म्हणजे अमृताकडे आणि अमृताकडे गेल्यानंतर आपल्याला समजतं की अमृताने एवढा झणझणीत जो आहे तो झुणका बनवलेला असतो की तिलोत्तमाला मात्र खाल्ल्या खाल्ल्या ठसका लागत असतो. तिलोत्तमा पाणी पिते आणि म्हणते, अमृता, हा जो काही झुणका भाकर तू बनवलेला आहेस ना तो अगदी तुझ्यासारखाच आहे. त्यानंतर तिलोत्तमा म्हणते, काय हे संकर्षण, काय बोलत आहेस तू म्हणून. नाही, खरंच हिच्यासारखाच अगदी झणझणीत आणि चमचमीत झालेला आहे म्हणून. कारण की ऐश्वर्या ही हमेशा तोऱ्यात आणि एकदम तिचं बोलणं हे एकदम रुबाबात आणि झणक्यासारखं असतं. त्यामुळे संकर्षण तिला बघून असा टोमणा मस्करीमध्ये मारत असतो. त्यानंतर सगळेजण जे आहे ते तिघे तिथे जातात आणि डिस्कशन करतात आणि त्यानंतर सांगतात की सावलीच आहे ती म्हणजे विनर झालेली आहे, कारण तिला या डिशमधलं काही माहीत नसून तिनं डिश परफेक्ट बनवलेली आहे आणि छान अशी सजवलेली देखील आहे. अमृताने डिश छान बनवलेली आहे, पण सजवण्यामध्ये काही मला जास्त तिच्यामध्ये इम्प्रेशन दिसत नाही आहे. आणि ऐश्वर्याचा झुमका हा खूपच तिखट आणि झणझणीत झालेला असतो. इकडे मात्र ताराने जे आहे ते प्रयत्न केलेले असतात, पण ताराच्या डिशला काही चव नसते, त्यामध्ये मीठसुद्धा ती टाकायला विसरलेली असते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सावली जी आहे ती विनर झालेली आहे आणि सावलीने छान अशी डिश बनवलेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा प्रोमो नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि याबद्दल तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.